Hello friend, back to my channel. माझ्या न्यू चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत बॉटनिकल गार्डन. बॉटनिकल गार्डनमध्ये आमची हे तिसरी वेळ आहे. अ, तर अम, खूप मस्त आहे. अ, तर कसं झालं ना, आज सॅटरडे होता आणि शाळा कशी माझ्या मुलाची लवकर सुटली, त्याच्यामुळे ना अ, आज आम्ही चला फिरासाठी म्हणून आम्ही बॉटनिकल गार्डनमध्ये आली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आज बॉटनिकल गार्डन. तर आम्ही ना इथं हे याला काय म्हणतात माहीत नाही, इथं आम्ही ट्रेन हे कसं पूर्ण खूप असा मोठा गार्डन आहे, त्या कारणानं ना अम, पायी पायी अ, फिरणं नाही हो, अ, त्याच्यामुळे ना आम्ही हे अ, ट्रेन घेतली आहे. ह्या ट्रेनना आम्ही पूर्ण असं अम, फिरून घेतो.
गार्डन खूप मोठा आहे. माझ्या मते तर हा गार्डन एका दिवसामध्ये फिरून नाही होत, कमसे कम याला दोन दिवस तरी लागतात फिरासाठी.
बाय आणि हाय.
काय झालं?
हे डोळे बंद कर, डोळे बंद कर, काय नाही डोळे.
काय म्हण- तर हे गाईज आम्ही बसलो ना ट्रेन मध्ये, तर अम, खूप भारी वाटते. रिअल ट्रेन पेक्षा ही नकली ट्रेन भारी वाटते आणि छान वाटत आहे. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा बॉटनिकल गार्डनला, खूप मस्त आहे. इथं ना मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आता मी मोबाईल अंदर ठेवून घेते.
इथं ना ॲडव्हेंचर मूवी दाखवली जाते. इथला जर मुलगा जो राहतो ना तो बाहेर गेलेला होता, मग मी ना मोबाईल काढली होती आणि हे थोडंसं शूट केली होती. तर तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर ते कोणती मूवी दाखवली होती ते तुम्हाला मी दाखवणार आहे, तर बघा नक्की.
कोणीच तर नाही, कोणीच तर नाही इथं.
कोणीच नाही आहे.
ही माझी फर्स्ट टाईम होती मूवी बघायची आणि मला खूप भीती वाटत होती आणि मुलं पण खूपच घाबरत होतं.
काय आहे ते माहित नाही आहे, याला काय म्हणतात ते, पण छान वाटत.
राईट थी राईट मी मतलब मुई राईट थी, मुई राईट, मु मुई राईट, मुई राईट होती थी.
लहान मुलाचे खेळणे आहेत. म्हणजे हा एरिया लहान मुलांचा एरिया आहे हा. लहान मुलांचे सायकलिंग.
तर फ्रेंड, आता आम्ही इथं सॉरी तर आम्ही इथं ना आता थोडंसं फिरलो, ते मुलं वगैरे भूक लागतंय भूक लागतंय म्हणून म्हटले होते. तर आम्ही येताना हा चिप्स वगैरे आणला होता. तर मग हे चिप्स वगैरे खातात. आणि मी घरी ना सकाळला यातला टिफिनला आम्ही पराठे बनवले होते. तर कोणी काय खाल्ले नव्हते, तर म्हणून मग मी ना हे पराठे वगैरे घेऊन आले इथं खासाठी म्हणून. आणि यांना भूक लागली होती म्हणून यांनी आता पराठे खातायत. मस्त वाटते, खूप गर्दी वगैरे आहे, लोक वगैरे आहेत. नक्की एकदा या तुम्ही. हे बघा, आम्ही काहीतरी आहे झोपडेसारखं इथं बसलो आहोत आम्ही.
नागसाप नागसाप.
आणि ना बाहेर ऊन आहे, थंडीचे दिवस आहेत पण ऊन लागत आहे आता, त्याच्यामुळे ना इथं आम्ही बसलेलो आहोत. टिप्स तुम्ही पण या टिप्स खाला.
हम्म?
हे बघा मस्त इथं याला याला कोणतं फुल म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
असं दा असं
हे हे कोणते फुल आहे तर आमच्याकडे ना याला काय म्हणतात,
परी फेक. हा परी तिकडे हो ना.
कागदी फुल, कागदी फुल म्हणतात आमच्याकडे. तर तुम्ही तुम्ही का म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा या फुलांना कोणते फुल म्हणतात. तर हे बघा, हे असे फुलं नाही तर खूप म्हणजे असे वेगवेगळे कलरचे फुलं आहेत इथं आणि छान दिसत आहेत.
परी इकडे, परी परी इकडे, इकडे परी इकडे मागे परी इकडे, परी परी इकडे बेटा, परी इकडे.
आता हे बघा, नवीन नाटकं सुरू झाले आहेत. नवीन बुटं असल्या कारणानं त्याच्या पायाला फोड आला वाटते, तर त्यानं बुटं काढून प्लास्टिकमध्ये ठेवून घेतला. आता त्याचं बघून ही रडत आहे, मला बुटं काढून द्या, कारण ते पण म्हणताय माझ्या पायाला दुख लागत आहे. नवीन बुटं होते म्हणून त्याच्या पायाला आला होता फोड, म्हणून ते काढून दिलं. पण त्याचं पाहून हे सुद्धा काढायला लावले आणि हे बुटं काढले. आता हे बुटं घेऊन आम्हाला लागते, चला.
तिकडे ते पटाकन धावा ना तिकडे.
कसं दिसणार आहे आता हे असं, हे बघा हातामध्ये असं बुट घेऊन, हं हे कसं
तू धावा त्याचे कपडे या, मी व्हिडिओ बनवतो अशो.
हे बघा, आता हे दोघे जण काढले आहेत बुटं आणि रिकाम्या पायानं चालत आहेत आणि त्यांचे बुटं असे पकडून त्यांचे पप्पा चालत आहेत. हे बघा, असे असतात मुलांचे नाटकं.
जे लाकूड असते ना, लाकडापासूनच हे बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना असे हे झाड, वेलीचं झाड आहे, ते झाड लावलेलं आहे. बघा हे ना नवीन झालं आहे इथं, हे पाण्याचं, हे नवीन झालं आहे पाण्याचं. आजपर्यंत मागं आम्ही दोनदा आलो होतो ना, हे नव्हतं तेव्हा, हे नवीनच झालेलं आहे. काही काही वस्तू ना इथं नवीन ॲड झालेल्या आहेत. मागे आम्ही दोनदा आलो होतो ना, तर हे ते का म्हणते वाघ चित्ता ते नव्हते, आता हे नवीन ॲड झालेलं आहे. ते चायची जे कॅटली आहे ना, ते पण नवीनच दिसत आहे. आज गर्दी आहे, पण गर्दी म्हणजे नाही आहे तेवढी. पडशीन मागे अंशू, पडशीन.
अरे अंशू, बापरे, अंशू थांब थांब थांब, नाही पडत ना.
देखो शेर, शेर बैठ गया है शेर पर.
अंशू असं मदत असणार, असं पाय करू इकडं कान पकड, असं नको बसू.
देखो ये शेर है
हां, इकडं पाठीमागं पाठीमागं.
और शेर पे बैठ गया शेर. हे बघा गुफा, गुफा बघा गुफा. हा मस्त थंड असं वातावरण, म्हणजे इथलं टेम्परेचर आहे ना ते खूप असं थंड आहे आणि खूप असं अंधार अंधार आहे इथं.
थंड आली ग.
बघा हा आहे वरचा, म्हणजे वरचा भाग. हे आता आम्ही चाललो ना वरती. हे बघा भीती वाटत आहे मला ना, असं उंच ठिकाणी जाण्यासाठी ना खूप भीती वाटते. मी कधी अशी उंच ठिकाणी जात नाही, मी खूप घाबरते. हे बघा, हे बघा, हे इथं ना हे आपलं असे हे जे फुलपाखरं, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे फुलपाखरं आहेत ते इथं लावलेले आहेत. हे बघा, आणि तुम्हाला दाखवते हा खालचा नजारा. हे बघा, आता उतरत आहे खालती, उतरत आहे आता मी. छान आहे, बेस्ट आहे.
इथं ना वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छ्या आहेत, छोट्या छोट्या आहेत पण खूप छान दिसतात तिथल्या मच्छ्या यावाल्या. आणि ना खूपच असं फिरण्यालायकचं आणि बघण्यासारखं आहे. पण व्हिडिओमध्ये कसं ते खूप मोठा व्हिडिओ होऊन जाते, दोन तासाचाही जर व्हिडिओ बनवला तरी कमीच आहे.
हिच्या हिच्याकडे पा तिला नवलच वाटलं ते ते डस्टबिन हिला नाही का काहीतरी अलगच वाटलं. हे पाक कशी करत आहे, डस्टबिन सोबत खेळत आहे.
काय म्हणताय परी तू? हा, म्याऊ म्याऊ नाही आहे ते, तर बंदर मामा आहे, बंदर मामा.
तुम्हाला पण बघून असंच वाटलं असेल ना, हा खानदेशचा छोटूदादा असेल म्हणून, पण हा खानदेशचा छोटूदादा नाही आहे. कारण आम्ही बी पहिल्यांदा बघितल्यानंतर आम्हाला पण आश्चर्यच वाटलं. आम्हाला वाटलं का हा खानदेशचा छोटूदादाच असेल, पण हा खानदेशचा छोटूदादा नाही आहे. हा विसापूरचा एक मुलगा आहे. हा गार्डनमध्येच काम करतो आणि तिथलं ते काय ते ट्रेन वगैरे तो चालवते. आणि मग आम्ही मस्त त्याच्यासोबत वगैरे फोटो वगैरे काढलो आणि चर्चा वगैरे केलो आणि नंतर निघालो घरी.
तर मग आम्ही निघालो आता घरी. आम्ही पूर्ण फिरलो दिवसभर आणि
हो, आता आम्ही छोटू हाताने बी भेटलो.
छोटू दादाला आम्ही भेटलो. खानदेश का छोटू दादा जो फेमस वाला है ना, उसको हम मिले थे अब भी और जा रहे हम घर पे.
गाईस.
पूरा दिन गया गार्डन में और अब हम जा रहे घर.
तर कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.